इकडनं या. दणका उड्या मार. रेडी का?
फेलारेस मध्ये आली.
हा, पहिली आली फेलरस मध्ये राणी.
कोण?
हा,
राणी
ए रेडी आहेत का सगळे मुलं?
राणी पंडित पोटे.
ए तुम्ही मागे सरका प्रणाली, मागे सरका थोडं, आम्हाला दिसू दे इकडं.
पहिलीचे
हे प्लेअर दिसू दे आम्हाला, प्लेअर.
चालू करायचं.
साक्षी मागे सरक.
याच्यात फिटिंग काही जमत नाही, याच्यात दिसते हे.
स्टार्ट.
मगाशी फोन आलता वाटायला.
डोंगा द्या, डोंगा द्या.
नाही.
खेळ खेळ
हॅलो,
घरचा फोन आला बरं का.
खेळ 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 खेळ. चला चला चला. 15 सेकंदाचा वेळ संपलेला आहे.
हा कुठे आहेस?
काही स्पर्धक अतिशय सुंदर उड्या मारत आहेत, काही स्पर्धक अटकळत आहेत.
हा हॅलो, कुठे आहेस?
अटकळत तरी दोरी अटकळी तरी पुन्हा एकदा आपल्याला नव्याने चालू करायचं आहे.
असं आहे का? तिथून राहुरी किती आहे आता?
एका मिनिटामध्ये जो विद्यार्थी जास्तीत जास्त उड्या मारेल त्याला विजेता घोषित करण्यात येईल. 30 सेकंदाचा वेळ संपलेला आहे.
अशोकला घ्या, अशोकला एक नंबर. अशोक लय मस्त मारला उड्या.
अशोक अतिशय सुंदर उड्या मारत आहे, त्यासोबतच विराज पण चांगल्या उड्या मारत
बरं बरं,
हॅलो,
आहे. पुन्हा यश पण चांगला प्रयत्न करत आहे, सम्यक पण चांगला प्रयत्न करत आहे.
हा मग जवळ आहे मग.
फक्त आता शेवटचे 10 सेकंद शिल्लक आहेत.
हो हो,
9, 8, 7, 6, 5, 4,
हा बरोबर आहे ना मग.
काय म्हणले?
3, 2, 1, स्टॉप.
आता मुक्कामी जाणार आहे ना, जेवण जेवण.
किती?
मगाशी केलते का फोन? चालतंय चालतंय, ठीक आहे. हा
बरं,
गेले विद्यापीठाला?
नाही हो, पण विद्यापीठून शिर्डी लांब पडते म्हणा.
जाणार आहेत ना विद्यापीठाला? बेस्ट आहे बरं का ते. हां, म्हणून जाणार नाहीत.
नाही जाणार आहेत ना, मुक्कामी जाणार आहे सर, काय त्यांना सगळं पण 8 नाही जाणार आहेत.
हां हां. नाही, विद्यापीठ दाखवायला पाहिजे त्यांनी.
तिथून 25-30 किलोमीटर आहे म्हणजे शनी शिंगणापूर विद्यापीठ.
हां, हो, आणि तिथून एक तास लागते शिर्डी.
27 पेक्षा जास्त उड्या कोणी मारल्या का?
मस्त पुतळा आहे महात्मा फुलेंचा.
चला, पहिला क्रमांक
कसं आहे सर,
एंट्री केलाय केलं.
किती उड्या? 75 उड्या. 60 सेकंदामध्ये
8-9 वाजेपर्यंत गेलं तर काय आहे?
एक तास लागतो तिथून.
विराज नवनाथ कडबे या विद्यार्थ्यांना 75 उड्या मारून पहिला क्रमांक पटकावलेला आहे. द्वितीय क्रमांक
अशोक जास्त मारले उड्या.
किती घेतले?
नाही, असं कसं.
60 सेकंदामध्ये 65 उड्या मारून अशोक अर्जुन पोटे याने द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे.
हा
आणि तृतीय
नाही,
मोजा बरं.
क्रमांक 47 संयुक्त आहे.
विराजने 100% उड्या अशोक एक नंबर आहे.
ए साईज पोटे आणि सम्यक बालू
अशोकाचं मोजायला सोपं आहे अजून.
हा
काकडे या दोन्ही विद्यार्थ्यांनी एका मिनिटामध्ये 27 उड्या मारून संयुक्त
अशोकाचं मोजायचं मोजायचे का? घ्या लगेच लगेच. अहो कशाला घ्या, घ्या लगेच.
नाही मोजा बाबा, इकडे ते लॉक करायचं ते नाही 1981 टाका.
तृतीय स्थानावरती ते दोन्ही विद्यार्थी आहेत. ताई, 3 नंबरला दोघांचं नाव घे. नाव सांगायचं का कोणाचं?
त्याचा फायदा तरी होईल ना.
ए सायस पोटे, सम्यक बालू काकडे तृतीय.
अशोक पडना गेलता बिलकुल, पडताना गेलता.
चला तिसरी, दुसरी दुसरी.
सर पोऱ्या बरोबर कोण घ्या जाऊ का सर?
तू दुसरीला आहेस का?
चला वर्ग दुसरी मुली इयत्ता दुसरीच्या मुली चला बरं.
इंटरनॅशनल नियम भारी आहे ना.
भारीच आहे ना मग.
बाकीच्या विद्यार्थ्यांनी गोंगाट करायचा नाही.
बरं.
बाकीचे विद्यार्थी बोलू नका. दोऱ्या बाजूला नेल्या, दोऱ्यामध्ये आणून ठेवा.
त्यामध्ये सर ब्राईटनेस एवढा फुल आहे का?
बाजूला नेलेल्या दोऱ्यामध्ये आणून ठेवायच्या.
आहे की.
ब्राईटनेस फुल आहे का हे?
कमी आहे.
कमी आहे खरं.
दोऱ्या कमी पडतायत.
वाढवा ना.
थोडं वाढवा बरं ब्राईटनेस.
हॅलो हॅलो,
तिकडे ना वाढत होती.
आई, किती आहे हो हे?
चला वर्ग दुसरीच्या मुलीने मैदानामध्ये यायचंय.
कसं आहे म्हणा? आता आलं.
दोऱ्यामध्ये टाकायचे येतात. दोऱ्या कोणाला कमी पडू शकतात. आवाज कोणी करू नका. पुन्हा पुन्हा सांगण्याची वेळ देऊ नका. विजय विजय, ए विजया, काय बोलता बे?
मैत्रिणी आहेत, मैत्रिणी असल्यामुळे कसं आयडिया करू शकतात ते.
कोण?
हा. तनुजा म्हणजे तुझ्या.
खरं.
बसा जो दोरी बरोबर सेटिंग आहे का सगळ्याची? हा, चालू करायचं का? एका मिनिटामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त उड्या मारायच्या येतात.
एक गडी मार बेटा.
दोरी जरी अडखळली तरी पुन्हा चालू करायचं आहे.
तू दोरी बघ तुझ्या हाईट नुसार तुला लक्ष्मी.
बरं काय? हा, चालू करायचं का रे? आणि आता हा दुसरीचा राऊंड मुलींचा या ठिकाणी चालू होत आहे अवघ्या काही क्षणामध्ये. चालू करायचं आहे sir?
Hello,
1 2 3 start.
खुर्ची खुर्ची चालू, खुर्ची शाळेतले खेळ चालू आहेत.
दुसरीचे स्पर्धक अतिशय वेगाने वेगवान असे उड्या मारत आहेत.
हा
वा, जवळपास सर्व स्पर्धक चांगल्या उड्या मारत आहेत.
नाही नाही नाही.
याचा अर्थ संकेत आहे की ही स्पर्धा अतिशय चुरशीची होणार आहे.
मग.